नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. कसे सगळे? मस्त मजेत. आज पुन्हा एकदा पूजा अशी नटून थटून नटून थटून बसलेली आहे कॅमेऱ्यापुढं.
मला वाटलं रील्स बनवायची म्हणून साडी घातली.
रील्स पण बनवायचे तर आम्हाला आणि म्हटलं एक थोडासा विषय पण बोलावा. मी काल का परवा परवा दिवशी एक व्हिडिओ टाकला होता, पूजाच्या माहेरच्या माणसांबद्दल व्हिडिओ टाकला होता. आणि तो काय म्हणजे असं मला माहीत पण नव्हतं ते विचारावं वगैरे. जस्ट आम्ही फिरायला जायचं, कुठं जायचं ह्या विषयावरती आम्ही बोलत होतो आणि बोलता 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 हिच्या माहेरकडला विषय निघाला. आणि मग मी पण बरीच माहिती विचारली पूजाला, तर मला अशा काही गोष्टी माहीत झाल्या ज्या की मला माहितीच नव्हत्या. कसं आहे, हिच्याबरोबर जेव्हा मी लग्न केलं होतं त्यावेळेस मला हिचं बॅकग्राऊंड काहीच माहीत नव्हतं. मला फक्त एवढंच माहीत होतं की हे हे बुलढाण्याचे आहेत आणि हे इथं जगण्यासाठी आलेले आहेत आणि आई आणि ही मुलगी ही दोघी जण आहेत, ह्यांना कोणाचाही आधार नाही आहे. आणि ही शाळेला यायची पाठीमागे, आमच्या घराच्या पाठीमागे शाळेला आहे.
म्हणजे जे वडील आहेत ना ते घेऊन आले तिकडं.
हां, म्हणजे वारलेलं ती का आता?
ते वारलं ना आता आहेत ते.
हां, म्हणजे यांच्या वडिलांचा मित्र हिचे वडील वारल्याच्या नंतर त्यांनी ह्यांना आधार दिला आणि ते इकडे घेऊन आले. गेले 10 वर्ष आमच्या गावी पोपळजमध्ये राहत होते. मग ती जे मिळेल ते काम वगैरे करून वगैरे राहायची. बस मला एवढीच कंडिशन माहीत होती. बट आणि त्यावेळेस माझी पण कंडिशन अशी काही लय मोठी नव्हती की मला पण हायफाय मुलगी भेटेल किंवा काय चांगल्या घरातली मुलगी भेटेल वगैरे. मला पण असंच काहीतरी लग्नच करावं लागणार होतं. आणि त्यावेळेस आणि आत्ता पण मुली भेटणं खूप कठीण आहे, किती पण चांगलं असू द्या तुमचं. त्याच्यामुळं त्यावेळेस आमच्या पप्पांनी सगळ्यांचे लग्न झाले ते, आमच्या घरातल्यांची, भावाची, बहिणीची, चुलत भावाची, सगळ्यांची. मी एकटा राहिलो होतो. त्यामुळं मला गडबडीनं माझं लग्न उरकून टाकले. आणि मी नको म्हणत होतो लग्नाला, कारण हिचं वय पण छोटं होतं आणि म्हणजे माझ्या मनात पण नव्हतं की लगेच लग्न करावं वगैरे. माझं माझं पण कशातच काय नव्हतं, पण ते झालं, नशिबाने झालं. तर नशिबाने झालं, तिचं पण चांगलं झालं, माझं पण चांगलं झालं. पण कालच्या वेळ एका व्हिडिओला कमेंट आली की भावा मग तू काय लगीन करताना काय फक्त गोरी बायको बघून केली काय, बाकीचं तिचं काय माहीत नाही नव्हतं काय. गोऱ्याचा काळ्याचा विषय नाही आहे. त्यावेळेस कंडिशनच अशी होती की लग्न मला पण करावं लागलं आणि तिला तिच्या परिस्थितीमुळं करावं लागलं. आणि मला तिचं बॅकग्राऊंड खरंच अजून पण 70 ते 80% बॅकग्राऊंड माहीत नाही आहे. त्या दिवशी व्हिडिओमध्ये बोलता बोलता सहज मी तिकडं माहेरचं जायचं का असं फक्त विचारलं, तर मग तिने काही गोष्टी सांगितल्या आणि तेव्हा मग मी शॉक झालो की तिच्या मम्मीचं दुसरं लग्न झालं होतं. पहिलं पहिलं लग्न कोणासंग झालं होतं?
पहिलं माहित नाही, पण पहिलं लग्न झालं होतं तेव्हा ते कुठं राहत होते माहित नाही, आता नाव पण आठवना गावाचं मला.
हां. म्हणजे हिला भाऊ पण आहे, एक सक्का भाऊ आहे, पहिल्या वडिलांचा भाऊ आहे. नंतर त्यांच्यामध्ये समथिंग्स काहीतरी वाद झाले, काय झाले? काय
काही घरातलं सासरवासी, ते नवरा तिचा लय हाणत होता.
हां, हां, हां.
आणि पोरग पण म्हणजे मम्मी म्हणत नव्हता, आई म्हणत नव्हता, नावाने हाक मारत होता.
हां, म्हणजे
मग तिला लय सगळी ही करायला लागली म्हणून आई तिथनं ती घर सोडून निघून गेली.
हां.
म्हणले याचा मार खायला बी नको आणि ह्याच्यापाशी करायला बी नको. तिच्या मनाला काय वाटलं काय माहिती.
हां, हां, हां.
मग ते आली इकडं, मग त्यावर तिने केलं दुसरं लग्न.
हां. हां. हां, म्हणजे आणि तो पहिला जो मुलगा होता, म्हणजे तुझा जो भाऊ, तो पहिल्या वडिलांपाशी.
हा.
नंतर जे दुसरं लग्न केलं त्यांची कास्ट कुठली, जात?
ती म्हणजे पहिला नवरा केला त्यांची कास्ट देशमुख, म्हणजे मराठा ती ती वाटतं ती.
हां, देशमुख काय माहीत नाही कोणत्या जातीत कास्टमध्ये ती. आणि दुसरा जे केला,
पण त्या जातीत ना दुसरं लग्न केलेलं पण चालत नाही.
हां, म्हणजे बहुतेक हां.
आणि राग येतो मग आईने दुसरं लग्न केलं केलं, परत नाही चांभाराचा नवरा केला.
हम्म, हम्म,
म्हणून तिकडली सगळी जी आहेत ना त्यांच्या इकडले पाहुणे ते सगळे तिला.
हम्म. सगळ्यात महत्त्वाचं, तुझ्या मम्मीची कास्ट कोणती ओरिजिनल?
ती माहित नाही, देशमुख म्हणते आई.
तू नाही नाही, ती लग्न केल्यावर ती देशमुख झाली असेल, पण ओरिजिनल?
ती नाही माहिती, आईला कधी विचारलंच नाही.
हां, ओरिजिनल ओरिजिनल मराठाच असेल I think.
हा, मराठ्यातच मग.
नंतर नंतर तो मम्मीनं हे लग्न केलं, ते तिचे वडील वारले.
हा.
आणि नंतर मग आता जे दुसरं काय ते वडिलांचा मित्र जे काय ते तुम्हाला आधार दिला तो.
हम्म.
आणि नंतर हिला एक बहीण होती, ती पण वारली. ही कशी तरी वाचली. हिचं पण काय खरं नव्हतं. ही पण काय झालं, तू म्हणली की एकदा रेल्वेत आई सोडून गेलती.
रेल्वेत नाही, रेल्वे खाली एका माणसाने टाकलं होतं.
मग का?
का काय माहिती, रेल्वेच्या खाली टाकलं, वरनं रेल्वे पण चालली होती, पण मला नाही काय झालं का कसं काय काय माहिती. मग मी माझ्या वडिलांकडे गेली, म्हणजे वारलं नव्हतं तेव्हा वडील होतं.
तू केवढीशी होती तेव्हा?
लय बारकी असत.
हं.
त्या रेल्वेच्या खाली टाकले, त्यातनं पण वाचले. मग नाव सांगाय गेली पप्पाला, इथे नाव सांगितलं.
हां.
मग पप्पांनी शिव्या इथे लय दिले, लय म्हणजे लय दारू पिऊन लय शिव्या इथे दिल्या.
म्हणजे रेल्वे रोळात तू आणि गाडीवरनं चालले.
हा. आणि परत एकदा म्हणजे असं ही नसते वय, गाड्या इथे वाहतात रस्त्याला, त्याच्या खालनं पण माझ्या अंगावरनं पण गाडी गेलती.
हं, हं. मग
लागलं होतं की थोडंफार, दवाखान्यात नेऊन नीटनाटकं केलं. मग माझ्या वडिलांनी इतकं मारलं ना आईला, लय मारलं, डोकं फोडलं तिचं. माझ्या पुरीलाच हे केलं म्हणून, आपली पोरगी म्हणत नव्हतं, माझी पोरगी म्हणत होतं. जी वडील वारले ते, त्या वडिलांची लय लाडकी होते मी.
आणि
काही पण आणून द्यायचं, पण मागून आणून द्यायचं, पण सगळं पुरवायचं. खायला पण दारू इतकी पित होतं ना, लय दारू पित होतं. पण त्यांना
हां, तर आता विषय असा आहे, मला अशी क्युरिओसिटी लागली की पूजाच्या तिकडलं जाणून घेण्याची. मी कधी तिला जास्त विचारलं नाही किंवा तिला पाठीमागचा दिवस आठवून तिला दुःख होईल असं पण मी काय करत नाही. जेवढं माझ्याच्याने खुश ठेवता येईल तेवढं ठेवत असतो या. पण त्या दिवशी बोलता बोलता थोडासा विषय निघाला माहेरकडला, म्हणून काही गोष्टी समजल्या आणि आत्ता मला असं वाटायला लागलं आहे की म्हणजे आपल्याला काय घेणं देणं नाही आहे हिच्या पास्टचं किंवा ही कशी होते वगैरे आता, आणि आता त्याचं घेणं देणं घेऊन पण काय उपयोग नाही आहे. पण मला असं फक्त एक जाणून घ्यायची खूप इच्छा लागली आहे. पूजा मला मगाशी म्हणत होती की मी माझ्या आईचा खूप राग राग करते. का करते?
हं?
का करते राग राग? त्याच्यामुळे जास्त इकडं.
सगळे मला कमेंटमध्ये पण म्हणतात पूजा आईला जीव लावत नाही, लावत नाही.
हां,
जेव्हा माझं वडील वारलं होतं का तेव्हा आई बघायला गेली नव्हती म्हणून राग येतो.
काय म्हणले होते?
म्हणजे त्यांच्या भांडणात म्हणले होते तू मेला तरी मी तुला बघायला येणार नाही. मग ते शेवटी कोण तर असंच म्हणलं, आम्ही पण असं नव्हतं, इकडे तिकडे ते भांडत होते, मारामारी करत होते म्हणून लय म्हणजे पप्पा लय मारायचं आईला, डोकं हे ते फोडायचं.
का कशाने कशाने वारले तुझे पप्पा?
दारू लय पित होतं.
कुठं वारले त्यावेळेस तुम्ही कुठं होता?
तेव्हा गावाकडंच होतं.
गावाकडंच. मग त्यांना असं म्हणजे
म्हणजे त्यांना असं वाटलं मी कुठलं तर पाहुण्यांकडे, कोणचं गाव तर गावाचं नाव काय आठवना.
हां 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 मग ती ज्यावेळेस वडील वारले त्यावेळेस मम्मी.
जेव्हा असा लय मोठा पाऊस पण येत होता आणि दारू पिलं होतं, काय झालं काय माहीत त्यांना.
हां
मग ते निघालं होतं म्हणजे माझ्याकडंच, फक्त जीव माझ्यावरच होता जास्त त्यांचा.
हां हां हां.
म्हणजे पूजाकडे जायचंय, माझी पूजा माझी पूजा, आणि नाव पण त्यांनीच ठेवले माझं पूजा म्हणून. त्याच्यामुळे तुम्ही म्हणत होता नाव बदलायचं म्हणून म्हणलं मला नाही नाव बदलायचं.
मी कधी म्हणलो नाव बदलायचं?
लग्नात म्हणला होता सोळाव्याच्या वेळेस नाव बदलायचं म्हणून नाव चेंज करायचं, पूजा पूजा.
आ ते हे करतात ना, नाव चेंज करतात ना लग्न झाल्याच्या नंतर काहीतरी वगैरे, तर तसं मी नव्हतं म्हणत, घरचे वगैरे म्हणत असतील त्यामुळे मी म्हणलो असेल नाव चेंज वगैरे कर, पण नाही केलं नाव चेंज. पण ज्यावेळेस वडील वारला त्यावेळेस मम्मी कोण कोण बघायला तो गेलते बघायला?
आई नव्हतीच गेली, आईसोबतच मी असायची ना.
म्हणजे वडील
आई जिथं फिरायला तिथं आईच्या मागं मी फिरायची.
म्हणजे वडील वारले तरी तू पण नाही गेली, आई पण नाही.
हा हा नाही.
हा, मग तू वडील वारले तो सांगितलं कोणी?
सांगितलं कुणीतरी, कुणी सांगितलं नाही ध्यानात, कोणतर म्हणलं सोनू वारला म्हणून.
हां,
मग आई नाही गेली बघायला पण.
आणि तुला पण जाऊ दिलं नाही.
म्हणजे त्यांचं भाऊ मला कोण घेऊन जाणार?
किती वर्षाची होती तू?
लय बारकी होती तेव्हा.
हां.
म्हणजे कळत लागलं होतं, कळायला लागलं होतं.
तर ह्या सगळ्या गोष्टीवरून मला आता असं वाटायला लागलं आहे की एक चक्कर हिच्या सासरवाडीकडे मारावे. आपल्याला काय त्यांच्याशी घेणं नाही आहे, पण हिच्या लहानपणीच्या आठवणी हिला बघायला भेटतील आणि असं वाटतं की हिच्या मम्मीला घेऊन तिच्या माहेरी जावं, बुलढाण्याला जावं, कुठं खामगाव का काय कुठलं गाव आहे, खामगाव का शेगाव?
शेगावला देवळ आहे.
खामगाव काय आहे?
तिचं आईचं घर.
मग तिकडं जावं असं वाटतंय.
म्हणजे जिथं आई होतं ना तिथं सगळं त्यांचं आईकडलं.
हां हां हां. मग सासूबाईला घ्यावं गाडीमध्ये टाकावं, हिला घ्यावं गाडीमध्ये आणि सगळेजण म्हणजे दोघं चौघंजण आम्ही फक्त एक चला एक फेरफटका मारून यावं हिच्या गावाकडे. आणि गजानन महाराजांचं मंदिर पण आहे शेगावला आणि हिला पण लहानपणीच्या आठवणी वगैरे, जिथं लहानपण गेलं ती पण जागा बघायला भेटेल नंतर इतक्या वर्षानंतर, असं मला वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय नक्कीच कमेंट करून सांगा. आणि जर वाटत असेल तुम्हाला की मी माझ्या सासरवाडीला हिच्या माहेरला जावं पहिल्यांदाच, तर या व्हिडिओला म्हणजे सपोर्ट मला कोणाचा नाही, सपोर्ट आहे तुमचा, तर या व्हिडिओला जास्तीत जास्त तुम्ही शेअर करा. कमीत कमी 1 लाख जर या व्हिडिओला व्ह्यूज आले तरी मला थोडाफार सपोर्ट भेटेल आणि मी ह्या सगळ्या गोष्टी करू शकेल. तर 1 लाख व्ह्यूज येण्यासाठी तुम्हाला जास्त काय नाही करायचं, फक्त एक व्हिडिओ कमीत कमी एक 10 जणांना तरी शेअर करायचा आहे आणि त्यांना पण शेअर करण्यासाठी रिक्वेस्ट करायची आहे. जर हा व्हिडिओ जर चालले तर सगळ्या गोष्टी पॉसिबल होतील, नाहीतर मग ही पण तिच्या तिकडं कधी जाऊ शकत नाही आणि माझं तर काय डेलीचं इथंच रुटीन वगैरे असणार आहे. जर तुम्हाला वाटत असेल ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला पण जाणून घ्यायच्या असतील, हिस्ट्री मला पण जाणून घ्यायची आहे, हिची पहिली लाईफ सगळ्या गोष्टी, तर नक्कीच तुम्ही सपोर्ट करा. या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, शेअर केल्याने व्ह्यूज वाढतील आणि व्हिडिओला लाईक पण करा. अजून काय नाही जायचं का?
काय
तुला काय वाटतं?
जाऊन जाता कुठं?
नाही, आपल्याला काय तिथं राहायचं फीस काय राहायला येते नाही का दुसरं, पण फक्त जाऊ, गजानन महाराजांचं दर्शन पण घेऊन येऊ शेगावला आणि तुम्ही जिथं राहायचं त्या जागेवर आपण फक्त जस्ट फिरून येऊ. आपल्याला तिथं काय कोणाला असेल तर असेल, बोलले तर बोलले, नाही तर नाही, नाही काय. तुझ्या मम्मीला घेऊन जाऊ, म्हणजे कसं तुला माहीत नाही ना लहानपणीचं, त्यामुळं मम्मीला माहीत असेल. तर तुम्हाला काय वाटतं मित्रांनो नक्कीच कमेंट करून सांगा.
आईलाच बोलत नाही म्हणल्यावर कुठं नाही करायचं.
बोलतील बोलतील की.
तुम्ही असल्यावर बोलतान का?
कसं आहे, माणूस कसा असतो, परिस्थिती बघून वागत असतो. त्यावेळेस त्यांची परिस्थिती नव्हती, पण आता माझी जी परिस्थिती आहे ती त्यांची आहे.
असो, सपोर्ट करा तुम्ही, जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओ, व्हिडिओला लाईक करा. बाकी मग बघूया, जर या व्हिडिओला जर एवढे व्ह्यूज आले तर मग मी जाण्याचा निर्णय घेईल. ते सगळं तुमच्या हातामध्ये आता. जेवढे पण आता हा व्हिडिओ 20,000 लोकांनी बघू द्या किंवा 25,000 लोकांनी बघू द्या, पण प्रत्येकाने जर हा व्हिडिओ शेअर केला तर 20,000 गुणुले 5, 5 जणांना जर शेअर केला तरी तुम्ही 1 लाख व्ह्यूज होतील. फक्त तेवढा सपोर्ट करा. धन्यवाद.